साईबाबांच्या आशीर्वादांनी पावन झालेली शिर्डीची भूमी. या पवित्र नगरीत भक्तांच्या सोयीसाठी आणि आरामासाठी आता आंतरराष्ट्रीय ब्रँडच्या रॅडिसन हॉटेलने येथील यशस्वी हॉटेल व्यावसायिक संग्राम देशमुख यांच्या टेम्पल ट्री हॉटेलबरोबर करार केला असून टेम्पल ट्री हॉटेल आता रॅडिसन हॉटेल म्हणून ओळखले जाईल. साईबाबांच्या मंदिरापासून काही मिनिटांच्या अंतरावर असलेले रॅडिसन हॉटेल आधुनिक सोयीसुविधा आणि पारंपरिक आदरातिथ्य यांचा सुंदर संगम आहे. येथील प्रशस्त आणि आलिशान खोल्या साई भक्तांना साई दर्शनाला आल्यानंतर शांतता आणि समाधानाचा अनुभव देणार आहे. आरामदायी बेड, स्वच्छ वातावरण आणि अत्याधुनिक सुविधांमुळे साई भक्त आणि कॉर्पोरेट ट्रॅव्हलर यांचा मुक्काम अविस्मरणीय ठरणार आहे. मूळचे कोपरगाव येथील बांधकाम व्यावसायिक असलेल्या देशमुख परिवाराने काही वर्षापूर्वी येथे उत्तम दर्जाचे हॉटेल सुरू केले होते. हेच टेम्पल ट्री हॉटेल आता संग्राम देशमुख यांच्या दूरदृष्टीमुळे रॅडिसन हॉटेल झाले आहे. संग्राम देशमुख यांनी आपल्या हॉटेलमध्ये अत्याधुनिक बदल करत आंतरराष्ट्रीय स्तरावर हॉटेलची मोठी शृंखला असलेल्या रॅडिसन ग्रुपशी करार केल्यानंतर आता शिर्डीला येणाऱ्या विदेशी भक्तांची मोठी सोय झाली आहे. रॅडिसन ग्रुपचे एमडी निखिल शर्मा यांनी नुकतीच शिर्डी येथील हॉटेलास भेट देत संग्राम देशमुख यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी शर्मा यांनी साईबाबांच्या शिर्डीत देशमुख परिवारासोबत आम्ही जोडले गेल्याचा आनंद होत असून साईंच्या आशीर्वादानंतर आता महाराष्ट्रात आणखी 20 हॉटेल आम्ही सुरू करत असल्याचं म्हटलंय. रॅडिसन हॉटेलमधील उत्कृष्ट रेस्टॉरंटमध्ये शाकाहारी व आंतरराष्ट्रीय पदार्थांचा आस्वाद घ्या, जिथे चव आणि गुणवत्ता यांना विशेष महत्त्व दिले जाते. व्यावसायिक बैठक, कौटुंबिक कार्यक्रम किंवा आध्यात्मिक यात्रेचा मुक्काम, प्रत्येक गरजेसाठी रॅडिसन हॉटेल आहे परिपूर्ण पर्याय. प्रशिक्षित कर्मचारी, उत्कृष्ट सेवा आणि साईबाबांच्या चरणी मिळणारी शांतता यामुळे रॅडिसन हॉटेल शिर्डी फक्त एक हॉटेल नाही, तर एक अनुभव आहे. पुढच्या वेळी शिर्डीला आलात तर मुक्कामासाठी निवडा रॅडिसन हॉटेल शिर्डी. आराम, श्रद्धा आणि समाधान एकाच ठिकाणी.
आज आम्ही जे आमचं हॉटेल आहे ते आपण शिर्डीला रॅडिसन हॉटेल म्हणून आता आपण ओपन केलेलं आहे. आणि याच्यामागचा उद्देश असा आहे की शिर्डीचे जी म्हणजे शिर्डीच्या ग्रोथमध्ये आम्हाला खूप कॉन्फिडन्स आहे की शिर्डीचं भविष्य खूप चांगलं आहे. आणि शिर्डीत आज नवीन MIDC येते आहे, त्याच्याबरोबर नवीन कॉर्पोरेट येणार आहेत, समृद्धी हायवे, शिर्डीचं एअरपोर्ट, त्यामुळे शिर्डीमध्ये खूप जास्त इन्फ्रास्ट्रक्चर पण डेव्हलपमेंट होत आहे. त्याचबरोबर लवकरच आता शिर्डीमध्ये नवीन थीम पार्क बनणार आहे, ज्यामुळं शिर्डीत लोकांचा म्हणजे भाविक भक्तांचा मुक्काम पण वाढणार आहे. मग अशा वेळेस आम्हाला जाणवलं की शिर्डीमध्ये एक खरंच एका चांगल्या इंटरनॅशनल ब्रँडच्या हॉटेलची गरज होती. की इंटरनॅशनल ब्रँडमध्ये काय होतं की सेफ्टी, हायजीन ह्या गोष्टींची खूप चांगली काळजी घेतली जाते. आणि शिर्डीमध्ये जर तुम्ही अशात बघितलं तर NRI लोक, परत फॉरेनचे भक्त देखील, म्हणजे जपान, मलेशिया, युरोप, जर्मनीमधले आणि हे फॉरेनचे भक्त, असं म्हणत नाही मी की नुसते NRI, यांचं देखील प्रमाण खूप वाढलेलं आहे. परंतु ह्या भक्तांसाठी चांगले असे हॉटेल जिथं हायजीनची व्यवस्थित काळजी घेतली असेल, सेफ्टीची व्यवस्थित काळजी घेतलेली असेल, असे हॉटेल चांगले उपलब्ध नव्हते. त्यामुळे रॅडिसन आता शिर्डीत आल्यामुळं काय होणार की त्यांना ज्याचा त्यांचा म्हणजे ह्या भक्तांचा ज्या ब्रँडवर विश्वास आहे असा एक ब्रँड त्यांना आता इथं शिर्डीत उपलब्ध होणार आहे. स्टार दर्जाचा आहे. याचा आमच्याकडं म्हणजे Government of India, Minister of टुरिझमचा certified 5 star hotel आहे. शिर्डीमध्ये आता स्टार हॉटेल जर म्हटलं तर आमचं सर्टिफाईड म्हणून एकच आमचं एकमेव हॉटेल आहे. त्यामुळं बाकी हॉटेल्सबद्दल तर
बिझनेस कसं आहे शिर्डीत स्टार हॉटेल?
शिर्डीमध्ये मी तुम्हाला सांगतो, हॉटेलचा व्यवसाय अतिशय चांगला आहे. आणि हा व्यवसाय चांगला असल्यामुळे आणि शिर्डी ह्या शहरामध्ये आणि शिर्डीच्या सर्व नेतृत्वामध्ये आमचा चांगला कॉन्फिडन्स असल्यामुळे आम्हीसुद्धा रॅडिसन ब्रँड घेतला. कारण का रॅडिसन ब्रँड घेण्यामध्ये आमचं देखील बरंच भांडवल आम्हाला भांडवली गुंतवणूक करावं लागली नवीन, पण ती आम्हाला त्याबद्दल खूप चांगला कॉन्फिडन्स असल्यामुळंच आम्ही हे रॅडिसन निवड केली. आणि तुम्ही जर विचारलं की शिर्डीमध्ये खरंच व्यवसाय चांगला आहे, स्टार हॉटेलसाठी अतिशय चांगला व्यवसाय आहे. देशभरातील साईभक्त शिर्डीत येत असतात आणि त्यांना एक खरंच सेफ्टी आणि हायजीन आणि ज्या इंटरनॅशनल ब्रँडमध्ये ट्रस्ट असेल असं हॉटेल आम्हाला पाहिजे होतं शिर्डीत आणि त्या भक्तांची ही गरज होती. कारण का शिर्डीमध्ये तो एक असा एक ब्रॅकेट होता की ज्याच्यात ह्या पद्धतीचं हॉटेल नव्हतं. त्यामुळं आम्हाला ती गरज जाणवली आणि मग आम्ही रॅडिसनबरोबर टायअप केला. आणि नाही, तसं विषय नाही की त्यांच्याबरोबर जे आमचं चालू होतं ते पहिले 5 वर्षच होतं, पण त्यानंतर आम्ही टेंपल ट्री नावाने स्वतःच जवळजवळ 5 वर्ष हॉटेल चालवलं. परंतु मधल्या काळात, कोविडच्या काळात काय झालं की हॉटेल शिर्डीतले मंदिर वगैरे उघडायला थोडा वेळ लागला, त्याच्यामुळे हॉटेल शिर्डीतले सगळे बंद होते. त्या काळात आम्ही काही गोष्टींचा विचार केला आणि त्यावेळेस आम्हाला जाणवलं की शिर्डीमध्ये एका इंटरनॅशनल ब्रँडची हॉटेलची खरंच गरज आहे. शिर्डीमध्ये इंटरनॅशनल ब्रँडचं हॉटेलच नाही आहे. शिर्डीमध्ये बाकीचे खूप चांगले ब्रँड आलेले आहेत. स्टारबक्स आहे, डॉमिनोज आहे, डीमार्ट आलेलं आहे, रिलायन्सचे बरेच ब्रँड आलेले आहेत. त्यावेळेस एक इंटरनॅशनल ब्रँडचं हॉटेल नक्कीच असावं ही आम्हाला गरज जाणवली आणि ती उणीव जाणवत होती. आणि बरेच आमच्याकडं जे म्हणजे आमचे मित्र असतील किंवा काही भक्त यायचे, ते पण बोलायचे की अरे, इंटरनॅशनल ब्रँडचं आम्हाला हॉटेल पाहिजे. त्यामुळं मग आम्ही निर्णय घेतला की आपण रॅडिसनबरोबर टायअप करावं आणि रॅडिसन शिर्डीचं टायअप करून आम्ही ते आज हॉटेल चालू केलेलं आहे.
कामगार म्हणून स्थानिक युवकांना
कारण पुरतं नाही, परंतु आमचे जे वेंडर आहेत, सप्लायर आहेत, छोटे आता समजा की कॉन्ट्रॅक्टर आहेत, आम्ही स्थानिकांना कायम प्राधान्य देतो आहे आणि माझ्याकडं जवळजवळ 50%पेक्षा जास्त हे स्थानिक आहेत फक्त. परंतु आम्हाला त्याच्यात जाणवणारी उणीव अशी आहे की स्थानिकांना योग्य ट्रेनिंग नाही आहे, कारण हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटचं ट्रेनिंग नसल्यामुळे स्थानिकांना ते ट्रेनिंग देण्यात आम्हाला खूप म्हणजे त्याच्यात खूप त्रास होतो. त्यामुळं माझं असं मत आहे की स्थानिक युवकांनी जर कुठेतरी हॉटेल मॅनेजमेंटचे कोर्सेस जर केले तर शिर्डीमध्ये इतके हॉटेल आहेत की त्यांना इथं रोजगाराला खरंच म्हणजे काहीच अडचण येणार नाही आणि रोजगाराची खूप संधी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर रॅडिसनचा फायदा असा आहे की रॅडिसनमध्ये जे रोजगार असतो त्यांना क्रॉस ट्रेनिंग दिलं जातं. म्हणजे ह्या रॅडिसन हॉटेलमधून त्यांना दुसऱ्या रॅडिसन हॉटेलमध्ये 15 दिवस, एक महिना ट्रेनिंगसाठी पाठवलं जातं, ज्याच्याने त्यांचे स्किल सेट वाढतात, त्यांना इंडस्ट्रीचं एक्सपोजर मिळतं. त्यामुळे उलट आमच्याकडे जेवढे स्थानिक जण आता काम करतायत त्यांना आम्ही लवकरच सांता रॅडिसनच्या इतर हॉटेलमध्ये ट्रेनिंगसाठी पाठवायला सुरुवात करणार आहोत.
सर, हम रॅडिसन होटल्स इंडिया में 50% हमारा जो इन्वेंट्री है वो नॉन मेट्रो में ही है, tier 2, tier 3, tier 3 cities में है। और रॅडिसन होटल्स स्पिरिचुअल ट्रैवल में बहुत ज़्यादा बिलीव करता है एंड इसीलिए हम शिरडी भी आए. अभी ये वाला होटल 141 ऑपरेशनल होटल है. पाइपलाइन मिला के हमारे 200 से ज़्यादा होटल्स हैं इंडिया में ही.
ग्लोबली कितना?
ग्लोबली रॅडिसन के अभी 1500 होटल्स हैं एंड इंडिया नंबर 2 पे आता है, अगर आप सिर्फ कंट्री के नंबर ऑफ होटल्स देखें तो.
सर, इंडिया का टूरिज़्म देखा जाए तो काफ़ी बड़ा है. पहले से ही, पहले ज़माने से ही इंडिया आने का फॉरेन लोगों का एक ट्रेंड रहा है, लेकिन कुछ बीच में कुछ कमी दिखाई गई. तो इंडिया का टूरिज़्म आज कौन से स्थिति पर है और उसको बढ़ोतरी कैसे मिल सकती?
देखिए, इंडिया का टूरिज्म जो है ना, डोमेस्टिक टूरिज्म है. 95% जो टूरिज्म है वो इंडिया का आज डोमेस्टिक टूरिज्म है. हमारा ग्रोथ इंजन जो है वो जो जीडीपी है, जो इंफ्रास्ट्रक्चर स्टेटस है, जो उड़ान स्कीम है, जो रोड कनेक्टिविटी हो रही है, जो वंदे भारत कनेक्टिविटी हो रही है, वो सब से इंडियंस और भारत भारत आज देख रहे हैं और वही हमसे हमारी सबसे बड़ी स्ट्रेंथ है। ऐसा क्यों लगा? देखिए, पहली बात तो साई धाम है, साई बाबा का मंदिर है और जैसे मैंने बोला, रॅडिसन होटल्स स्पिरिचुअल ट्रैवल और डेस्टिनेशंस में बिलीव करता है, चाहे वो कटरा हो, चाहे वो अमृतसर हो, चाहे वो अयोध्या हो। शिरडी में हमारा एक होटल नहीं था और वो हमें लगा कि इंडिया में स्किल वर्कर हम क्रिएट कर रहे हैं और क्रिएट करे जाएंगे, क्योंकि रॅडिसन होटल्स बिलीव करता है कि स्किलिंग बहुत ज़रूरी एट्रीब्यूट है और हॉस्पिटैलिटी आगे लेके जाने के लिए स्किलिंग और टैलेंट को दोनों को साथ में बढ़ाना है।